शेतकरी संघटनेच्या वतीने सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती कराड यांना उद्या दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य कार्यालय मार्केट यार्ड कराड येथे निवेदन देण्यात येणार आहे. शेतीमालाचे सौदे एक महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समितीने सायंकाळच्या सत्रात सुरू केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. या संदर्भातील निवेदन माननीय रघुनाथदादा पाटील, अध्यक्ष, शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य, हनुमंत पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष, नंदकुमार पाटील, जिल्हा उत्तर विभाग अध्यक्ष, विजय माळी, युवा सांगली जिल्हा अध्यक्ष, वसीम इनामदार, कराड तालुका अध्यक्ष, लक्ष्मण पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष, माणिक माळी, शंकरराव मोहिते आदींच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी निवेदन देण्यासाठी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन विजय माळी यांनी केले आहे.